याच्यानंतर अजून एक वीरगळाचा एक दुसरा प्रकार येतो, त्याला म्हणायचं की बलिदान निदर्शक वीरगळ. म्हणजे काय, तर आपण असं म्हणतो की केवळ लढाई आणि त्यामध्ये आलेला मृत्यू म्हणजे वीरगळ निर्मितीचं मुख्य कारण नाही. म्हणजे फक्त केवळ लढाईतच एखादा व्यक्तीचा जीव गेला त्याचंच वीरगळ बनतं असं नाही आहे, तर आपल्याला अनेक धार्मिक कारणातून देखील वीरगळ बनवलेले दिसतात. त्याचं कारण म्हणजे काय की समजा एखाद्या राजाला युद्धामध्ये विजय मिळावा किंवा राज्यावरती आलेलं संकट दूर व्हावं किंवा राज्यावरती असलेली रोगराई दूर व्हावी, राजाला पुत्रप्राप्ती व्हावी किंवा राज्याच्या जे काही अनेक घटना आहेत ह्या घटनेपासून राज्याचं रक्षण व्हावं, यासाठी त्या काळामध्ये अनेक पण, नवस आणि शपथा केल्या जायच्या. मग साहजिकच ते पण, नवस, शपथा काय केल्या जायच्या की जर ह्या गोष्टी घडल्या, माझ्या राजाला युद्धामध्ये विजय मिळाला तर मी माझं जे शिर आहे ते शिर कापणार आणि देवाला किंवा राजाला अर्पण करणार. मग अशा वेळेस काय केलं जायचं की ती घटना झाल्याच्या नंतरनं राजाला युद्धामध्ये विजय मिळाला की त्या घटनेच्या अनुसार त्या व्यक्तीला स्वतःचा जीव द्यावा लागत असायचा. मग अशा वेळेस काय केलं जायचं की त्या व्यक्तीला हत्तीवरनं मिरवणूक काढायची, काढल्याच्या नंतरनं त्या व्यक्तीची विधिवत पूजा करून त्याचं शिर जे आहे ते दुसऱ्या व्यक्तीने हाताने किंवा तलवारीने कापायचं. कापल्यानंतर ते शिर एका तबकामध्ये ठेवून राजाला किंवा देवाला अर्पण केलं जायचं. तर अशा प्रकारच्या प्रथेला आपल्याला बलिदान निदर्शक वीरगळ असे म्हणतात.